संत ज्ञानेश्वर माऊली महाराज पालखी मार्ग याच्यापासून फक्त मित्रांनो 1 किलोमीटर अंतराच्या पुढे 17 ते 18 एकराची शेती फुल बागायत आहे. तुम्ही समोर जी पाहताय ही आहे आपली हक्काची विहीर. 7 ते 8 परस असणारी आपली हक्काची विहीर आहे. याच्यामुळे तुम्हाला शेती तुम्ही पूर्णपणे फुल बागायत करू शकता आणि आपल्या शेतीचे मालक होऊ शकता. कृषीप्रधान देशामध्ये तुम्ही सक्षम शेतकरी होऊ शकता आणि तुम्ही की PM किसानच्या ज्या असंख्य योजना आहेत त्या तुम्ही अचीव करू शकता. तुम्हाला जे पाहिजे ते तुम्ही घेऊ शकता. समोर जे पाहताय ते आहे मोठं नारळाचं झाड आणि आपल्या क्षेत्रामध्ये मस्तपैकी मित्रांनो लाईटची सोय वगैरे आहे, MSEBचा पोल आहे. आसपासचा एरिया तुम्ही पाहिला तर मोठे मोठे बंगले वगैरे आहेत आणि एक आपल्या क्षेत्रासमोर छानपैकी मंदिर आहे, डांबरी टच आहे आणि क्षेत्र एकदम सुंदर आहे की. आणि हे समोर जे पाहताय ते सगळा हिरवागार ऊस आपलाच आहे. तर आपल्या जमिनीला माझ्या मते टोटली 500 ते 600 फुटाचा फ्रंट आहे आणि अशा प्रकारची नारळाची झाडं मस्तपैकी आपली फळ देणारी झाडं या आपल्या शेतामध्ये आहेत. तुम्ही पण या नारळाच्या झाडातून उत्पन्न घेऊ शकता आणि अशा प्रकारची सुंदर झाडं, उंच झाडं आपल्या शेतीमध्ये आहेत आणि रस्त्याच्या दोन्ही मधोमध आणि समोर दोन्हीच्या मध्ये आपला हा मधोमध रस्ता आहे. रस्ता आहे मित्रांनो 15 ते 20 फूट अंतराचा रस्ता आहे. त्याच्यामुळं तुम्हाला शेती करण्यासाठी कुठल्या प्रकारची वाहनं तुम्ही जर मोठी अवजड वाहनं आणली तरी तुम्हाला याच्यामध्ये काही अडचण नाही. हे समोर पाहताय ते आपल्या शेतीमध्ये मोठं प्रशस्त बंगला आहे. जर या बंगल्याला आपण कलर मारला तर याचं रेनोव्हेशन होऊ शकतं. या शेतीच्या बंगल्याच्या कोपऱ्यावरती जर आपण थोडंसं वळलो तर ही समोर दिसती तुम्हाला ही गाय आहे. ह्या काळ्या गायीच्या शेजारी जो बांध आहे, बांध आहे आपला, या बांधापासून आपण जर पुढं पुढं चाललो तर येल मारला की हे समोर नारळाचं झाड आहे आणि याच नारळाच्या झाडाच्या पासून बांधावरती आपण जर उभा राहिलो, असंच डिमार्केशन जे समोरचं जे हिरवागार आहे त्या हिरव्यागार डिमार्केशनच्या पुढं पुढं गेलो की आपण सरळ खाली खाली यायचे बाबळीपर्यंत आणि समोरची काळा जो खांब आहे समोरचा, या काळ्या खांबाच्या खाली 1 नंबरचा खांब, 2 नंबरचा खांब, 2 नंबरच्या खांबापर्यंत आपण आहोत. हा समोर दिसतोय तो आपला मित्रांनो बंगला आहे. हा बंगला प्रशस्त आहे, छान आहे. याचा कलर जर मारला तर ह्याचं रिनोव्हेशन होऊ शकतं. आणि क्षेत्र तुम्हाला बघायचं असेल, हे माझ्या बोटाकडे बघा, हे बोट समोर जे आहे या बोटाची डिमार्केशन अशी सरळ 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 आहे, असं सरळ तुम्ही जाऊ शकता. आणि समोर दिसतंय ते हे मोठं झाड, हे झाड इथपर्यंत आपण आहोत. पुढं गेलं की हे समोरचं आपलं जे आहे झाड नारळाचं, ह्या नारळाच्या झाडाच्या पलीकडं आपण नाही, नारळाच्या झाडाच्या आपण अलीकडं आहोत. पुढे पुढे गेले तुम्ही ह्या डिमार्केशननी सरळ हिरवागार जे आहे आपलं जेवढं, म्हणजे ज्या पलीकडे ज्या बाबळी आहेत काट्याच्या, या काट्याच्या बाबळीच्या पलीकडे आपण आहोत, त्या काट्याच्या बाबळीच्या आपण अलीकडे आहोत. पुढे गेलं की 1 नंबरचा खांब MSEBचा, 2 नंबर खांब आपला आहे, 2 नंबर खांबापर्यंत आपण आहोत. आणि याच 2 नंबर खांबाच्या थोडीशी आपण वरती जर गेलो म्हणजे माझं तोंड आहे पश्चिमेला आणि पश्चिमेला तुम्ही पाहता हे समोर लाईटचं MSEBचा खांब.
इथपर्यंत आपण आहोत. हे मोठं झाड वगैरे आहे, समोरचं झाड हे पण आपलंच, म्हणजे हे आपल्या बांधावरती आहे. पुढं जर गेलो तर असंच सरळ सरळ गेलं तर तुम्हाला पुढं पुढं जावं लागेल. हे छोटंसं घर जे आहे हे घर पण मित्रांनो आपल्या शेतीमध्ये आहे आणि याच्या घराच्या पण बॅकसाईडला आपण आहोत. तुम्ही मागे बघताय आपला ऊस वगैरे आहे. शेतीमध्ये ऊस भरपूर ठिकाणी आपल्याला तुम्हाला बघायला मिळेल. अशा प्रकारची शेती आहे, पूर्णपणे बागायत आहे, टेबल पीस आहे आणि एकदम प्रशस्त असं बागायत आहे. शेती 17 ते 18 एकरची शेती आहे आणि ही शेती तुम्हाला अशा प्रकारे बघायला मिळते. या विहिरीपासून जर आपण मीटर बॉक्सच्या दिशेने गेलो तर तुम्हाला हा समोरचा बांध आहे. या समोरच्या बांधापासून आपण सरळ सरळ गेलो, जिथपर्यंत आपला ऊस आहे शेवट कोपऱ्यामध्ये तिथपर्यंत आपण आहोत. आणि अलीकडे तुम्ही रिव्हर्स जर घेर टाकला तर तुम्हाला अलीकडे येऊन इथपर्यंतच यावं लागेल. ह्या एलमध्ये, ह्या एल शेपमध्ये हा जो ऊस आहे हा ऊस आपला नाही, हा ऊस दुसऱ्यांचा ऊस आहे. आणि या लाईटच्या खांबापासून जर आपण तुम्ही समोर पाहिलं, ह्या लाईटच्या खांबापासून आपण खाली खाली गेलो ह्या तालीवरून, तर तालीवरून आपण सरळ खाली खाली आहोत. आणि ज्या ठिकाणी तुम्हाला झाड लागतंय मोठं दिसतंय, तो जो टावर जो आहे लास्ट एंडला झूम करून तुम्ही बघू शकता या टावरपर्यंत मित्रांनो. या ठिकाणी आपल्या तुळशी मातेचं या ठिकाणी अंगणामध्ये वास्तव्य आहे. अशा प्रकारचा बंगला आहे आणि सुंदर असं घर आहे, बैठे घर आहे. तुम्ही तुमचा शेतकरी तुम्ही स्वतः इथं येऊन राहू शकता. थोडासा कलर मारला तर रिनोव्हेशन होऊ शकतं आणि तुम्ही या बंगल्याचे मालक होऊ शकता आणि या 17 ते 18 एकराचे मालक होऊ शकता. पाम ट्रीची झाडं याला म्हणतात, पाम ट्रीचं झाड आहे. प्रत्येक क्षेत्राच्या तुकड्यामध्ये, प्रत्येक शेतीमध्ये अशा प्रकारचं पाणी कनेक्शन आहे. तुम्ही फक्त बटन चालू करायचं आणि पाणी घ्यायचे. या मंदिरासमोर आपली शेती 17 ते 18 एकराची शेती आहे. शेती 600 आपला डांबरीचा फ्रंट आहे आणि क्षेत्र एकदम लोकवस्ती आहे, लोकवस्तीमध्ये आहे. आणि अशा प्रकारचं शेती तुम्हाला घ्यायची असेल तर आपला वादा न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका. शेती खूप सुंदर आहे. संत ज्ञानेश्वर माऊली महाराज पालखी मार्ग हा समोरचा आहे. हा समोर आहे तो आपला सहकारी साखर कारखाना आहे.
आहे ना, मी तुम्हाला माहिती काढून देतो साहेब.
म्हणजे तुमच्या शेतीतून उत्पन्न ऊसाचं आलं तर तुम्ही डायरेक्ट इकडे सभासद झालेला असताना तुम्ही इकडे ऊस देऊ शकता.